खेडेगावांमध्ये अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहेत आणि याला सर्वस्व जबाबदार सरकारच आहे अशाच प्रतिक्रिया आलेल्या आहेत. असं या घटनेत काय झालेलं आहे, शेतकऱ्यांनी असं डोकं काय चालवलेलं आहे की डोंगराजवळ अशी घटना काय घडलेली आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. खेडेगावच्या सीमेवर पडलेल्या हिरव्या दऱ्याखोऱ्यात ही घटना घडली. डोंगराच्या कुशीत वसलेलं छोटंसं गाव शेतीवर जगणाऱ्या लोकांसाठी ओळखलं जायचं. आता पावसावर कधीकधी शेती अवलंबली जायची, तर कर्जाचा डोंगर आणि बाजारातील चढउतार यामुळे अनेक शेतकरी अडचणीत होते. आता अशा परिस्थितीत एका शेतकऱ्याने चुकीचा मार्ग निवडला आणि संपूर्ण गाव हादरून गेलेलं आहे. त्या शेतकऱ्याचं नाव लोक तोंडावर घेत नव्हते. तो शांत, फारसा कोणाशी न बोलणारा म्हणून ओळखला जायचा. आता त्याची शेती डोंगराच्या पायथ्याशी होती. एका बाजूला हिरवी पिकं तर दुसऱ्या बाजूला ओसाड माळरान आणि थोडं आत गेल्यावर दाट जंगलासारखं होतं आणि तिथे एक डोंगरसुद्धा होता. पाणी साचायचं आणि उन्हाळ्यात तिथे कुणीही फिरकत नसे. गावकऱ्यांनी ती गुहा भीतीदायक वाटायची. सुरुवातीला शेतकऱ्याने आपल्या शेतात नेहमीसारखी पिकं घेतली होती. मका, ज्वारी, भाजीपाला यामध्ये त्याने एक वेगळं पीक लावून लपवून लावलं होतं. वरवर पाहता ते साधं रानभाजीचं पीक वाटायचं, पण प्रत्यक्षात ते अक्षरशः गांजाची लागवड होती. झाडांची मांडणी अशी केली होती की कुणालाही संशय येऊ नये. बाहेरून पाहिलं तर सगळं नैसर्गिक आणि शेतीसाठी योग्य असंच दिसायचं. आता काही महिन्याचं पीक वाढू लागलं. शेतकरी रात्रीच्या वेळी शेतात काम करायचा, दिवसा तो इतरांसारखा वावरायचा, पण सूर्य मावळल्यानंतर त्याची खरी धावपळ सुरू व्हायची. मग लोकांना हीच गोष्ट खटकायची की हा शेतकरी संध्याकाळचंच आपल्या शेतात का जातोय, कारण की संध्याकाळ जाणं किंवा काम करणं एवढं गरजेचंच नाही, तसं ते पीकच नाही असं मग लोकांना ते समजायचं. आता गांजाचं पीक थेट शेतात ठेवत नसे तर तो गुहेत नेऊन साठवून ठेवायचा. गुहेत आतून ओलसरपणा होता, अंधार होता आणि बाहेरून कुणालाही आत काय आहे हे कळत नव्हतं. त्याला वाटत होतं की हा सगळ्यात सुरक्षित मार्ग आहे. हळूहळू गावात कुजबूज सुरू झाली होती. काहींना रात्री डोंगराकडे जाणाऱ्या हालचाली दिसली. कुणी म्हणाली हा शेतकरी रात्री एवढा का कुठे जातोय, तर कुणी म्हणाला गुहेत काहीतरी गडबड आहे. सुरुवातीला कुणीही उघडपणे काही बोललं नाही, पण गावातील काही तरुणांना मग गुहेजवळ विचित्र वास जाणवू लागला होता. त्यांना संशय अधिकच येऊ लागला होता. त्यांचा संशय अधिकच बळावला होता. आता गावकऱ्यांनी मग ही बाब स्थानिक अधिकाऱ्यांच्या कानावर घातली. सुरुवातीला माहितीवर फारसा विश्वास ठेवला नाही, पण जेव्हा काही ठोस संकेत मिळाले तेव्हा एक गुप्त चौकशी सुरू झाली. काही दिवस निरीक्षण केल्यानंतर एका रात्री अचानक कारवाई करण्यात आली. शेतकरी नेहमीप्रमाणे पीक घेऊन गुहेकडे निघाला आणि तेव्हाच त्याला रंगेहात पकडण्यात आलं. गुहेत तपास केला असता मोठ्या प्रमाणावर गांजाची साठवणूक मिळाली. सगळं नियोजन पूर्व केलेलं होतं. पिशव्या, दोर, झाकणं अशा सगळ्या गोष्टी तिथे होत्या.
ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. लोकांना धक्का बसला. जो माणूस शांत आणि साधा वाटायचा तो असा गैरकृत्य करेल यावर कोणाचाच विश्वास बसेना. गावात अनेक चर्चा सुरू झाल्या. काही जण म्हणाले की परिस्थितीने त्याला हा मार्ग दाखवला, तर काहींनी कठोर शब्दात त्याचा निषेध केला. चुकीचा मार्ग कधीच योग्य ठरत नाही असं अनेकांनी ठामपणे सांगितलं. तरुण पिढीसाठी ही घटना एक इशारा ठरली. अधिकाऱ्यांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू केली. यामागे आणखी कुणी आहे का याचाही शोध घेण्यात आला. गावात पुन्हा एकदा शांतता नांदू लागली. पण या घटनेने एक गोष्ट स्पष्ट केली की अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी कायद्याबाहेर जाऊन घेतलेला मार्ग शेवटी विनाशालाच नेतो. त्या डोंगरातील गुहा आजही तिथे आहे, पण आता ती गावकऱ्यांसाठी एक धडा बनून, घटना बनून बनलेली आहे. अशा प्रकारे त्या शेतकऱ्याने अशा प्रकारचं कृत्य केले होते की त्या गुहेमध्ये त्या पदार्थांचा साठवणूक म्हणजेच गांजाची साठवणूक केली होती आणि त्यातून तो पैसे कमवत होता. मग शेवटी त्याचं ते भिंग फुटलेलं आहे आणि त्याला अटकसुद्धा करण्यात आली. खेडेगावमधून अशा वेगवेगळ्या घटना आजकाल बऱ्याचशा घटना समोर येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी असं केलं नाही पाहिजे. जरूर सरकार हे आहे, हे कारणीभूत ह्याला ठरत आहे, परंतु तुम्ही रिस्क घेऊन अशा प्रकारचं कृत्य अजिबात करू नये. आपल्या कुटुंबाचा विचार करावा. सरकारने जर योग्य भाव दिला, योग्य वेळच्या वेळेला आपल्या भाव दिला तर अशी वेळ कुठल्याही शेतकऱ्यावर येणार नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. असं कृत्य कुणीही करू नये. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.